गडकरींच्या सभेला कार्यकर्त्यांची पाठ, खुर्च्या रिकाम्या. हिंगोली लोकसभा महायुती एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे उमेदवार बाबुरावजी कदम यांच्या प्रचाराकरिता आज हिंगोली येथे रामलीला मैदानात भाजप नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. परंतु या सभेला मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली. अर्ध्यापेक्षा जास्त मंडप रिकामा होता. यावरून सिद्ध होत आहे की महायुतीच्या उमेदवारावर जनता किती नाराज आहे. विशेष बाब म्हणजे महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम हे देखील या सभेला अनुपस्थित होते. महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम कोहळीकर यांच्या प्रचाराकरिता भाजपचे स्टार प्रचारक नितीनजी गडकरी यांची आज हिंगोली येथे सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी सक्रियपणे बाबुरावजी कदम यांच्या प्रचारात आहे हा दाखवण्याचा देखील प्रयत्न होता. दुपारी 4च्या दरम्यान केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी सभेला हजेरी लावली. यावेळी मंचावर उपस्थित केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री अशोकराव चव्हाण, राज्याचे मंत्री उदय सामंत, आमदार तानाजी मुटकुळे, संतोष बांगर, माजी आमदार गजानन घुगे, भाजप जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे यांची उपस्थिती होती. गडकरी यांच्यापूर्वी अनेक नेत्यांची भाषणे पार पडली. गडकरींच्या समोर अनेक नेत्यांनी शासकीय योजनेचा पाढा वाचला. जवळपास 4000 लोक बसू शकतील एवढ्या क्षमतेचा मंडप उभारण्यात आला होता. परंतु गडकरी दाखल झाले तरी मंडपात 1000 पेक्षा मतदार आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित नव्हते. गडकरींनी केंद्र सरकारकडून राबवण्यात आलेल्या विविध योजनांची माहिती देत रवाना झाले. मंडपात असलेल्या रिकाम्या खुर्च्यांची सर्वाधिक चर्चा रंगली होती. गडकरी येथील म्हणून भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. प्रत्यक्षात मात्र या सभेतून भाजप कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी बाबुराव कदम यांच्या प्रचाराकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसून येत आहे. शिवाय स्वतःहून बाबुराव कदम हे देखील या सभेला उपस्थित नव्हते. सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतात भारतीय जनता पार्टीची ओळख होती, परंतु 2024 या निवडणुकीला मात्र स्टार प्रचारक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेला मात्र हिंगोली येथे अल्प प्रतिसाद मिळालाय असं दिसून येत आहे. यावरून असं चित्र दिसून येत आहे की महायुतीच्या उमेदवाराला तारेवरची कसरत करावी लागत असून मतदारांच्या नाराजीचा फायदा होणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कामाजी अंभोरेसह मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
पण आमच्या विरोधकांजवळ मुद्दे नाही आहेत बोलायला आणि म्हणून ते अपप्रचार करत आहेत की मोदीजी निवडून आले, ते 400 जागा मिळाला तर बाबासाहेबांचं संविधान बदलणार आहे. बाबासाहेबांचं संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी कायद्याचा पदवीधर आहे. केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 7 जजेसनी एक निर्णय दिलेला आहे. तो निर्णय असा आहे की salient features of the constitution cannot be change.
फ्रीडम ऑफ स्पीच, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, फंडामेंटल राईट हे घटनेचे मूलतत्व आहेत आणि ते कोणालाही बदलता येऊ शकत नाही असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. पण ही घटनेचे जे इतर कलमा ज्या आहेत त्या दुरुस्त झाल्या. आतापर्यंत 80 वेळा बाबासाहेबाची घटना तोडायचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर राजीव गांधींचं भाषण, व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आहे की आम्ही घटना बदलवू. पण आमच्याबद्दल अपप्रचार करून लोकांच्या मनात विष घालवून पुन्हा एकदा काँग्रेस पार्टी आपल्या कामावर मत मागू शकत नाही. आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करत आहे. बांधवांनो,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.